Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी.
शहरात गुंडांचा धुमाकूळ, कोयत्याचे सपासप वार करून 22 वर्षीय तरुणाचा खून. पोलिसांचा धाक संपला का? श्रमिक नगरात मध्यरात्री तरुणाचा निर्घृण खून. सातपूरमधील श्रमिक नगर येथे काल उशिरा रात्री रक्त गोठवणारी घटना घडली आहे. पार्थ पॅलेस परिसरात रात्री 11च्या सुमारास दुचाकीवरून घरी परतणाऱ्या जगदीश उर्फ भैया वानखेडे या 22 वर्षीय तरुणाचा कोयत्याने सपासप वार करून खून करण्यात आला. मिळालेल्या माहितीनुसार वानखेडे याला टवाळखोर गुंडांनी रस्त्यात अडवले. त्याच्याकडे पैशांची मागणी करण्यात आली. मात्र पैसे न दिल्याने गुंडांनी कोयत्याने वार करून त्याचा जागीच खून केला. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. दरम्यान मृताच्या नातेवाईकांनी जिल्हा शासकीय रुग्णालयात मोठी गर्दी केली असून संशयितांना तात्काळ अटक झाली नाही तर मृतदेह स्वीकारणार नाही असा इशारा दिला आहे.
जोपर्यंत माझ्या पोराचा कैदी आरोपी इथं हजर होत नाही तोपर्यंत जर आले नाही तर मी इथल्या इथं माझं आत्महत्या करणार आहे, एवढी शासनाला माझी सांगणं आहे.
पार्थ पॅलेसच्या पाठीमागे त्या ठिकाणी तो त्याच्या मित्रासोबत टू व्हीलरने जात असताना तिकडनं 10-12 पोरं हे येत होते आणि त्यांनी त्यांना अडवलं, त्यांना मारहाण केली. त्याच्यातला एक त्याचा मित्र तिथून थोडं दूर गेला, पळाला तो तिथून घाबरून. पण त्यांनी याला पकडल्यानंतर मारल्यानंतर बाकीच्या 4-5 पोरांनी त्याच्या पोटावरती, छातीवरती आणि त्याच्या मांडींवरती चाकूने, धारदार शस्त्राने हल्ला केला आणि त्या हल्ल्यामध्ये जगदीश हा मृत्यू झाला. त्यांनी हल्ला केल्यानंतर त्याला चाकूने वार केल्यानंतर ते तिथून 10-12 जे पोरं होते ते तिथून त्या जणू काही त्या खुनाचा आनंद घेत परत त्या रस्त्याने त्यांचे रमत गमत पायी पायी निघून गेले. या ठिकाणी मला एवढंच सांगायचं आहे की यांच्या नेमक्या डोक्यावरती कोणाचा वरद असतंय.
या घटनेतून एक एक प्रश्न उभा राहतो. शहरात पोलिसांचा धाक उरलेलाच नाही का? गुंडांचा धुमाकूळ थांबवण्यासाठी पोलिसांनी कठोर कारवाई करण्याची मागणी होत आहे.